नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. धनंजय_मुंडे यांच्या पाठीशी भगवान_गड भक्कमपणे उभा, ते शंभर टक्के गुन्हेगार नाहीत, नामदेव शास्त्री यांनी मांडली बाजू. शिवसेना नेते अशोक धोंडींचा दृश्यम स्टाईल मर्डर, खदानीच्या पाण्यात सापडली कार, डिक्कीत मृतदेह पाहून उडाली एकच खळबळ. माझा राजीनामा महत्त्वाचा की संतोष देशमुखांना न्याय देणे, भगवानगडावरून धनंजय मुंडेंचा प्रश्न. गड पाठीशी असल्याने आत्मविश्वास वाढल्याचा दावा. कलंकित मंत्र्यांची हकालपट्टी करा, फक्त धनंजय मुंडेच नाही तर मंत्रिमंडळात पासष्ट टक्के मंत्र्यांवर गुन्हे, नाना पटोले. धनंजय मुंडेंचे अंतर्मनातून वक्तव्य, दोष सिद्धच झाला नाही, बावनकुळे यांच्याकडूनही पाठराखण, राज ठाकरेंनाही प्रत्युत्तर. आणि सुरेश धस यांना बुट्ट्या गायकवाड प्रकरणात अटक करा, गुणरत्न सदावर्ते यांची मागणी. हत्येची शस्त्रे धसांच्या शेतात सापडल्याकडे बोट. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीडचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विशंभर गोल्डे हे सातत्याने पत्रकारांना अपमानास्पद आणि उद्धट वर्तणूक देत आहेत. वार्तांकन करत असताना आडवाआडवी करणे, उद्धटपणे बोलणे हे त्यांचे नेहमीचेच झाले आहे. काल उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजित पवार यांच्या दौऱ्यातही पुन्हा याच गोष्टींची पुनरावृत्ती गोल्डे यांच्याकडून झाली. सदरील प्रकाराविषयी सर्व पत्रकारांनी संताप व्यक्त करत पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार केली. त्यानंतर पत्रकारांनी अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांची भेट घेतली. जिल्ह्यातील माध्यमांनी कायम प्रशासन आणि पोलिसांना सहकार्याचीच भूमिका घेतलेली असतानाही वरिष्ठ पोलीस अधिकारी अशा पद्धतीने वागणूक देत असतील तर ही बाब गंभीर असल्याचे पत्रकारांनी यावेळी पोलीस अधीक्षकांना सांगितले. दरम्यान या प्रकरणावर एस पी नवनीत कॉंवत यांनी ॲक्शन घेतले असून यापुढे जिथे कुठे बंदोबस्ताचा विषय येईल, जिथे कुठे पब्लिक आणि पत्रकारांचा विषय असेल तिथे विशंभर गोल्डे यांना बंदोबस्ताची जबाबदारी न देण्याचा निर्णय घेतला असल्याचे पत्रकारांना त्यांनी कळवले आहे. बीड येथील संत गाडगेबाबा सेवाभावी संस्था संचलित बार्शी नाका परिसरातील मतिमंद निवासी विद्यालयात रविवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारतीय प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे सचिव श्री कालिदास लक्ष्मणराव भालेकर यांच्या हस्ते शाळेचे ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष श्री अंकुर कालिदास भालेकर, उपाध्यक्ष श्री आदेश कालिदास भालेकर, शाळेचे मुख्याध्यापक बाबासाहेब भामरे, वसतिगृह अधीक्षक श्री अर्जुन जोगदंड यांच्यासह शाळेचे सर्व कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने हजर होते. खाऊ वाटपाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत हे चांगलेच ॲक्शन मोडमध्ये आल्याचे दिसत आहेत. अवैध वाळू उपसा केल्याप्रकरणी आरोपींशी साटेलोटे करणाऱ्या गेवराई पोलीस ठाण्यातील दोन पोलीस कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. सहाय्यक फौजदार बलराम सुतार आणि पोलीस हवालदार अशोक हंबर्डे यांना वाळूच्या दोन ट्रॅक्टरवर कारवाईचे आदेश देण्यात आले होते. तसेच वाळूसह गाडी देखील ताब्यात घेण्यास सांगितले होते. मात्र त्यांनी वाळूसह गाडी ताब्यात न घेता केवळ वाहन ठाण्यात आणून लावले. तसेच गुन्हा दाखल करण्यास देखील विलंब केला. हा प्रकार म्हणजे आरोपींना सहकार्य करण्याचाच होता. त्यामुळे पोलीस अधीक्षक नवनीत कॉंवत यांनी बलराम सुतार आणि अशोक हंबर्डे या दोन्ही कर्मचाऱ्यांना निलंबित केले आहे. पोलीस अधीक्षक नवनीत कॉंवत यांनी केलेल्या या धडाकेबाज कारवाईमुळे बीड जिल्हा पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. मसाजोगचे सरपंच संतोष_देशमुख_हत्या_प्रकरणातील टोळीचा म्होरक्या असलेला सुदर्शन घुले याची आज शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी पोलीस कोठडी संपल्यानंतर त्याला न्यायालयात हजर केले. न्यायालयाने त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. त्याच्या अटकेनंतर विविध तपास यंत्रणांकडून तपास सुरू असून सी I D आणि एस I T सह बीड गुन्हे शाखेने देखील सुदर्शन घुले याची या अगोदर चौकशी केली आहे. सुदर्शन घुले याला आधी पाच दिवसांची एस I T कोठडी सुनावण्यात आली होती. त्याची एस I T कोठडी आज संपली. त्यानंतर त्याला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बीड येथील मोक्का न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी सरकारी वकील ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांनी आरोपीच्या न्यायालयीन कोठडीची मागणी केली. त्यानुसार न्यायालयाने सुदर्शन घुले याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. मात्र या प्रकरणात केव्हाही पोलीस कोठडी घेण्याचा अधिकार सर्वच तपास यंत्रणेला असणार आहे. मंत्री धनंजय_मुंडे यांनी आज सकाळी भगवानगडावर जात भगवान बाबा समाधीचे दर्शन घेतले. त्यानंतर पत्रकार परिषद घेत गडाचे महंत डॉ.नामदेव_शास्त्री म्हणाले की धनंजय_मुंडे यांच्या पाठीशी गड भक्कमपणे उभा असून धनंजय_मुंडे हे खंडणी प्रकरणात गुन्हेगार नाहीत ते मी शंभर टक्के खात्रीने सांगू शकतो. तसेच जे हत्याकांड घडले ते अत्यंत दुर्दैवी आहे, परंतु ते कोणत्या कारणाने घडले हे देखील तपासले गेले पाहिजे. मात्र घटनेच्या आडून सामाजिक सुरक्षेची जबाबदारी असलेल्या लोकप्रतिनिधी आणि माध्यमांनी या प्रकरणात मीडिया ट्रायल करून धनंजय_मुंडे यांना आरोपी म्हणून नाहक बदनाम करत आहेत. काही राजकीय नेते तर आपला वैयक्तिक स्वार्थ डोळ्यासमोर ठेवून या प्रकरणाच्या आडून सामाजिक सलोखा बिघडविण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आरोपींच्या मानसिकतेचाही विचार करायला हवा. त्यांच्या या विधानावर मयत स्वर्गीय संतोष_देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी संताप व्यक्त केला आहे. धनंजय देशमुख म्हणाले की ज्या आरोपीला संतोष_देशमुख यांनी चापट मारली त्या चापट मारलेल्या आरोपीवर बावीस गुन्हे दाखल आहेत. एक चापट मारली म्हणून त्यांनी एवढा भीषण खून केला. एका चापटेच्या बदल्यात त्यांनी दहा चापटा मारल्या असत्या तरी चालले असते. पुढे ते म्हणाले की एक चापट मारली म्हणून त्यांची मानसिकता काय झाली असेल असे तुम्ही म्हणता, मग आज आमची मानसिकता काय झाली असेल त्याचेही उत्तर दिले पाहिजे.
आदर्श विद्यालय खालापुरी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड येथे पवार मॅडम यांच्या संकल्पनेतून मुख्याध्यापक सोनसळे सर यांच्या अध्यक्षतेखाली माता पालक मेळावा व हळदी कुंकू कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. आदर्श विद्यालय खालापुरी येथे प्रथमच झालेल्या या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला महिलांनी भरभरून असा प्रतिसाद दिला. यावेळी माता पालक भगिनींशी पाल्याविषयी संवाद साधण्यात आला. त्यामुळे शिक्षक व पालक यांच्यातील जवळीकता वाढली व प्रत्येक आईशी ओळख होण्यास मदत झाली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनीषा पवार मॅडम यांनी कल्पना गवारे मॅडम यांच्या सहकार्याने नियोजन केले, तर संस्कृती परजणे, वैष्णवी गवळी, नंदिनी परजणे, कापशे वैष्णवी या विद्यार्थिनींनी परिश्रम घेतले. यावेळी मुख्याध्यापक Sonsale sir, Pawar madam, Gaware madam तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.